अनेक वर्षापासून वंशाचा दिवा म्हणजे मुलगा असं मानायची पद्धत आहे, परंतु मुलींना तिच्या आईचं नाव आणि वडिलांचं नाव दोन्ही लावण्याच्यासाठी म्हणून अनेक वर्षापासून स्त्री पुरुष समानतावादी संघटना मागणी करत आहेत. मी स्वतः त्याच्यावरती अनेक वर्ष काम केलेलं आहे, समाजामध्ये प्रबोधन केलेलं आहे आणि आज उपसभापती या माझ्या नामफलकाच्या समोर डॉक्टर नीलम लतिका दिवाकर गोऱ्हे असं माझ्या आईचं नावसुद्धा माझ्या वडिलांच्या बरोबर त्याचा नामफलक आम्ही लावलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि या मंत्रिमंडळाने त्यांच्या संपूर्णपणाने अशा प्रकारच्या निर्णयाला सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आणि त्यामुळे असं नामकरण करताना राज्य शासनाचा आधार महिला, पुरुष वर्ग, समाज, जनता आणि ज्या मुलामुलींना आईचं नावसुद्धा लावायचं आहे त्या सगळ्यांच्या पाठीमागे उभा आहे, त्याचं मी स्वागत करते आणि मी स्वतः अंमलबजावणी त्याची केली याच्याबद्दल मला समाधान वाटतंय आणि माझ्या आईला लतिका गोऱ्हे यांना आणि माझे वडील डॉक्टर दिवाकर गोऱ्हे यांना मी नम्रतापूर्वक वंदन करते.